ना बंधने वा नाही गुलामी, भीती अनामी विसरेन मी, हरवेन मी हरपेन मी, तरीही मला लाभेन मी, एकाच या जन्मी जणू फिरुनी नवी जन्मेन मी. हे एक मराठी गाणं आहे आणि मला गाता येत नाही म्हणून ॲक्च्युली मी ते ओळी म्हणून दाखवल्या साध्या भाषेमध्ये. या गाण्यासोबत मनातली भीती, त्रागा, एकटेपणा सगळं असं पळून जातं. तुम्हीही एकदा नक्की हे गाणं ऐकून बघा, प्रत्येकीला रिलेट होईल असंच हे गाणं आहे. आपल्या प्रत्येकीलाच मनातून कुठेतरी सारखंच एकटं वाटत असतं. रोजच्याच त्याच त्याच कामांचा कंटाळा येतो, जगणं नकोसं वाटू लागतं. माणसांमध्ये राहिलं तर माणसांचा कंटाळा येतो आणि एकटं राहिलं तर एकांताचा. मन कसं असतं ना, जे आहे त्यात कधीच समाधानी होत नाही. पण तुम्हाला माहिती आहे का, जर आपण सतत सतत आपल्या मनावर स्वतःवर काम करत राहिलो तर एक दिवस नक्कीच हा सगळा मानसिक त्रास पळून जाईल. रोजचं आयुष्य जगताना फार काही आगळं वेगळं करायची गरज नसते. एखादं गाणं, एखादा छोटासा व्हिडिओ, एखादं छानसं पुस्तक, एखादा सुविचार यातलं काहीही आपला मूड लगेच बदलू शकतो. बाहेर उगाचच मारलेली चक्करसुद्धा डोकेदुखीवरती, अस्वस्थपणावरती उपचार ठरते. मग आपण स्त्रिया इतरांची का वाट पाहतो? कोणीतरी येईल, आपल्याला छान म्हणेल, मगच आपल्याला छान वाटेल. कोणासोबत तरी बोलल्यावरच एकटेपणा दूर होईल. घरी कोण नसेल तर घर खायला उठेल, असं आपल्याला का बरं वाटत राहतं? मान्य आहे मला माणसांची गरज आहे, पण आपण 100% दुसऱ्यावरच का बरं अवलंबून राहतो? मानसिकदृष्ट्या म्हणतीये मी. कधीतरी स्वतःशीच बोलून बघूया, स्वतःसोबत हिंडून येऊयात, सगळी कामं आवरून शांत पडून आराम करूया, एखादा फेसपॅक लावून छान गाणी ऐकत बसूया, छानसा सिनेमा पाहूया, एखादा सेल्फी घेऊया. स्वतःसाठी जगायला फार काही लागत नाही. पण तुम्हाला माहिती आहे का, इतरांसाठी जगायचं म्हणलं ना तर जगणंसुद्धा पुरेनासं होतं. जेव्हा आपण पूर्णपणे स्वतःमध्ये गुंततो ना, तेव्हाचा आनंद, समाधान, आपलं वावरणं, जगणं निराळच होऊन जातं. आपण सर्वांमध्ये राहूनही फक्त स्वतःचे असतो आणि किती भारी आहे हे. एकदा स्वतःचं होऊन तर बघा, मज्जा येते आयुष्य जगायला. मग कधीच एकटं वाटणार नाही. एकटं राहायचं ॲडिक्शन होतं आणि त्यातूनच भन्नाट ग्रोथ होते. मुळात एकटेपणाची भीती मनातून काढली ना की अर्धा प्रॉब्लेम संपतो. आपण स्वतःसोबत राहायला घाबरतो आणि मग इकडे तिकडे मन पळू लागतं. एकदा सुरुवात तरी करून पाहूयात, आपोआपच सगळं सवयीचं होऊन जाईल. चांगल्या सवयी माणसाला नकोच असतात, स्वभावधर्मच आहे तो. पण इतरांसाठी आपण इतकं सगळं करत असू तर स्वतःसाठी काही गोष्टी केल्या तर काय बिघडलं?
गाणं गुणगुणत स्वयंपाक करायचा, कधीतरी शांत मंदिरात जाऊन बसायचं, घरात कोणी नसताना मोठमोठ्याने म्हणायची गाणी, करायचं एखादा डान्स. लहानपणी करायचो ना, अगदी तसंच. मोठे झालो की या उगाचच जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली दबलो जातो आपण. पण कधी कधी त्या बाजूला सारून आयुष्याची मजा घ्यायचा हक्क आहे की आपल्याला पण. मग तो हक्क का बरं सोडायचा? हे सगळं केल्याने खांद्यांमधलं बळ वाढतं, सगळं सोपं होतं, कारण मन हलकं होतं. मनावरचं ओझं कमी करणं गरजेचं आहे, नाहीतर मग तब्येत, नाती, कामं सगळंच बिघडत जातं. सगळं बिघडत असताना आपण आनंदी राहू शकू का? नाही ना. मग इतका सगळा व्याप करून काय उपयोग? या सगळ्याची सुरुवात एकटं वाटण्यापासून होते, पण आपण एकांतावर येऊन थांबायला शिकलं पाहिजे. एकटेपणाला कमजोरी नाही, तर एकांताला स्वतःची ताकद करूयात. त्याने सगळं बदलेल आणि आता बदललंच पाहिजे. आणखी किती दिवस या भावनेसोबत जगणार आहोत आपण? आणि का? आजपासून, आत्तापासून ठरवायचं, छान दिसायचं, छान राहायचं, मस्त हसायचं, रडू आलं की भरपूर रडायचं, मोकळं व्हायचं, स्वतःला बदलायचं, इतरांसाठी नाही, स्वतःसाठी. कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. कोण छान म्हणेल, कोण कौतुक करेल याची वाट पाहणं आता सोडूयात. सुंदर आयुष्याला आणखी सुंदर बनवूयात. दिवसातला ठराविक वेळ फक्त स्वतःसाठी राखून ठेवूया. त्यात स्वतःला तयार करूयात, स्वतःला माफ करूया. आनंदी राहण्यासाठी काय काय हवंय ते सगळं शोधूया आणि तसंच करूया. थोडंसं मागे जाऊयात, मागे जाऊन पाहूयात आपण कसे होतो, काय होतो, काय करायचो, काय केल्याने आनंदी व्हायचो, ते सगळं करूया. पुन्हा स्वतःचा शोध घेऊयात, एखादी नवी कला शिकूयात, नवा छंद जोपासूयात. मुलांमध्ये, कुटुंबामध्ये रमतोच की आपण नेहमी, आजपासून स्वतःमध्ये रमूयात. आणि हे सगळं करायला हरकत काय ना? यात न करण्यासारखं किंवा वेळ न मिळण्यासारखं काहीच नाही आहे. कोण काय म्हणेल का याची भीती वाटतीये का? सर्वांनाच असते ती. काही केलं नाही केलं सगळे काही ना काही म्हणणारच आहेत. मग कुठे अडतंय? कळत नाही आहे का काय करायचंय ते? मग त्यासाठी आधी शांत बसावं लागेल, विचार करावा लागेल. आपल्याला काय आवडायचं, आपण काय आहोत, आपण काय करायचो, किंवा कधी काही केलंच नसेल तर काय केल्याने आपल्याला आनंद होतो याचा थोडा विचार करायला नको? स्वतःचा अभ्यास करायला नको? मुलांना काय हवंय, कुटुंबियांना काय हवंय, मित्रमैत्रिणींना काय हवंय, सगळ्याचा विचार करतो ना आपण. मग आपल्याला काय हवंय याचा विचार नको का करायला? हां, आता पुन्हा हेच उत्तर असेल की वेळ कुठे? का वेळ नाही आहे? वेळ तर आहे, आपण स्वतःला महत्त्व देत नाही आहे. आपण सगळ्या गोष्टींना महत्त्व देतोय, पण स्वतःला महत्त्व देत नाही आहे. ज्या गोष्टींना आपण महत्त्व देतो त्यासाठी आपल्याला वेळ असतोच की. मग थोडंसं महत्त्व आपल्या आनंदाला दिलं, आपल्या आनंदासाठी काहीतरी केलं तर काय हरकत आहे. असं म्हणतात आवड असेल तर सवड निघतेच. मग एखाद्या गोष्टीची खरंच आपल्याला आवड असेल, आपल्याला काय आवडतं हे आपल्याला जर माहिती असेल किंवा आपल्याला काय आवडतं ह्याची आपण माहिती घेतली तर आपल्याला ते करण्यासाठी सवड नक्कीच मिळेल ना. आणि खरं सांगू का, जोपर्यंत आपण स्वतःसाठी जगायला सुरू करत नाही ना तोपर्यंत ते किती आनंददायी आहे हे आपल्याला कळणारच नाही आहे. जेव्हा आपण एखादी गोष्ट आपल्यासाठी करतो आणि आपल्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती जेव्हा हसू येतं ना, त्यावेळेला आपल्याला समजतं की अरे खरंच हे किती भारी आहे आणि आपण हे आधी का नाही केलं. वेळ खूप कमी आहे, पुन्हा ही वेळ मिळणार नाही आहे आणि नंतर असं वाटायला नको की आपण काहीच केलं नाही, स्वतःसाठी जगलोच नाही, नुसतंच पळत राहिलो इतरांसाठी. म्हणूनच आत्ता थोडेसे डोळे उघडूयात, खडखडून जागे होऊयात आणि आपल्याला काय हवंय याचा विचार करूयात. थोडंसं स्वतःसाठी जगूयात. आयुष्याच्या वळणावरती प्रत्येकजण हरवतो, मी सुद्धा हरवले होते आणि आता मी कुठेतरी स्वतःकडे पुन्हा यायला लागली आहे. म्हणून म्हणलं की तुम्हाला सुद्धा प्रवृत्त करूयात स्वतःवरती प्रेम करण्यासाठी, स्वतःला वेळ देण्यासाठी, स्वतःचा आनंद स्वतः निवडण्यासाठी, कारण ते खरंच खूप भारी आहे. मस्त स्वयंपाक करत तुमच्याशी गप्पा झालेल्या आहेत आणि हे सगळं बोलायला, हे सगळं तुम्हाला सांगायला, तुम्हाला स्वतःवरती प्रेम करायला लावायला मला खूप छान वाटतं, त्यातून मला आनंद मिळतो. मी जे जे काही स्वतःसाठी करते ते प्रत्येकीने स्वतःसाठी केलं पाहिजे असं मला नेहमी वाटतं आणि म्हणूनच माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा, तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते. तुम्हाला हे सगळं आवडतंय का? मला कमेंट्समध्ये प्लीज लिहून सांगा. मला कमेंट्स वाचायला खूप छान वाटतं आणि आणखी काहीतरी नवीन करायचं मोटिवेशन मिळतं. हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणीसोबत शेअर करा, तिलासुद्धा खूप छान वाटेल आणि मलासुद्धा खूप छान वाटेल. बाकी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, त्याच्या शेजारचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला समजेल आणि तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. लवकरच अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत भेटूयात. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, भरभरून जगा, व्यक्त व्हा, हसत राहा.